नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. बघूया काही ठळक बातम्या आणि घडामोडी. भाजपाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी प्रथमच वणी शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक वणी शहरातील पसंत जिनिंग हॉल येथे घेतली व येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी भाजपाच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या संकल्प ते सिद्धी तक या अभियानाची माहिती दिली. तर पत्रकारांशी चर्चा करताना मिनी मंत्रालयावर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखविला. राज्यात युतीचे सरकार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वरिष्ठ पातळीवर युती होईलच, मात्र स्थानिक ठिकाणी युती तुटलीच तर भाजप स्वबळावर लढेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेला माजी आमदार संजीव रेड्डी बुतकुलवार, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, रवी बेलूरकर, संजय पिंपळशेंडे, मंगलाताई पावडे यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मोदीजींच्या शपथविधीला 11 वर्ष झाले आहेत. त्यामुळं या 11 वर्षामध्ये काय बदललं आहे ते जनतेपर्यंत जावं, या 11 वर्षाचा फीडबॅक जनतेकडून घ्यावा आणि पुढच्या 2047 हे जे आपण एक विकसित भारताची एक डेडलाईन असं म्हणतोय, त्या टार्गेटेड लाईनला अनुषंगाने काय रोडमॅप तयार करता येईल त्याचा एक थोडासा कार्यकर्त्यांसोबत, जनतेसोबत आणि इतरही समाजासोबत एक इंटरॅक्शन व्हावं असा एक तो एक प्रयत्न आहे. आणि म्हणून संकल्प से सिद्धी हे एक अभियान पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी राबवते. यवतमाळला पहिली प्रेस झाली, ती सुरुवातीची प्रेस होती. याला आपण याचा समारोप करतो आहोत, ही शेवटची प्रेस आहे, म्हणून त्याचा विशेष करतो इथे वणीला ते समारोपीय प्रेस घ्यावी असं त्या. हे जे 11 वर्षाचं जे मोदी सरकारचा कार्यकाळ आहे, हे आम्ही त्याचं जर वर्णन करायचं काम पडलं तर काय आहे 11 वर्ष? ते सेवा, सुशासन और गरीब कल्याण के लिए 11 साल. हे 11 वर्ष कशासाठी डेडिकेटेड होते? It was dedicated to the common peoples, poor peoples. एक गरिबांसाठी ज्या ज्या योजना आणता येईल त्या त्या सर्वार्थाने मोदीजींनी आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे साधारण देश स्वातंत्र्य झाल्यानंतर 75 वर्षानंतर देशवासियांची मागणी काय असावी, म्हणजे खरं तर ही शर्मेची गोष्ट आहे कुठल्याही देशासाठी, काय असावी की आमच्या घरातल्या महिलांनी घरामध्ये शौचालय असावं, त्या उघड्यावर शौच करू नये, ही खरंच 75 वर्षानंतरची मागणी असली पाहिजे का? म्हणजे it's a very shameful.
नसायला पाहिजे, स्वाभाविक आहे. माझ्या घरापर्यंत, गावापर्यंत चांगला रस्ता असावा, ही 75 वर्षाची मागणी असली पाहिजे का? नाही. 1.5 लाख गावं देशामध्ये असे होते ज्या 1.5 लाख गावामध्ये विजेचा खांब नव्हता पोचला. इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, TV, fridge या आता गोष्टी खूप लांब राहिल्या. असे 1.5 लाख गावामध्ये या 11 वर्षामध्ये विजेचे खांब गेले, इलेक्ट्रिसिटी गेली. आज आम्ही गौरवाने सांगू शकतो की आज देशामध्ये एकही गाव असं नाही जिथे इलेक्ट्रिसिटी नाही. 4 कोटी 20 लाख लोकांना घरकुल दिले, म्हणजे घराची मागणी पूर्वी प्रधानमंत्री आवासच्या अगोदर आपल्या देशामध्ये घरकुलची स्कीम होती, ही काही नवीन स्कीम नाही आहे. इंदिरा आवास योजना ही स्कीम आपण अनेक वर्षापासून पाहतो आहोत. 60,000, 40, पहिले 20,000 मिळायचे, मग 30,000, मग 60,000 शेवटी. पण घरकुल कसे मिळायचे? दरवर्षी 3 घरकुल यायचे, 4 घरकुल, एक शेड्यूल कास्ट रिझर्व, एक शेड्यूल ट्राईब रिझर्व आणि एक ओबीसी. आणि मग ते ओबीसीच्या एका घरासाठी सरपंचाची म्हणजे कसरत व्हायची किंवा मग ते वेगवेगळे फंडे व्हायचे. आज माझ्या कुठल्याही गरजूला, लाभार्थीला सरपंचाच्या मागे फिरायची गरज नाही, कारण मागे त्याला घरकुल असं म्हणतो आपण. म्हणजे दिव्यांगासाठी घरकुल, तांडा वस्तीमध्ये घरकुल, वंजारी ओबीसी समाजासाठी वेगळे घरकुल, ओपन कॅटेगरीला वेगळे घरकुल, वडर समाजासाठी वेगळे घरकुल. आता सरकारने नवीन आणलाय या आता मागच्या कॅबिनेटमध्ये की अतिक्रमक धारक असेल तरी 43 नंबरचा फॉर्म भरून त्यालाही घरकुल. म्हणजे आता कुणीही या देशामधला भारतवासी पक्क्या सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या घराशिवाय राहणार नाही. हे स्वप्न जे 75 वर्षामध्ये स्वातंत्र्यानंतर पाहिलं ते आपण यावेळी सिद्धीकडे जाताना पाहतोय. म्हणून हा संकल्प असा आहे की मी स्वातंत्र्य घेताना देशाच्या व्यक्तींनी जो एक संकल्प केला होता की माझा देश असा असला पाहिजे, मला चांगलं स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे, हर घर नल, जलजीवन मिशनच्या माध्यमातून एकूण एक गाव, तुम्ही प्रत्येक गावात दौरा करता, तुमचा प्रवास जास्त आहे, तुमचा संपर्क आहे, तुम्ही पहा एकही गाव असं नाही की जिथे आता पिण्याच्या पाणी नदीवरून, विहिरीवरून किंवा इथून आणायची गरज नाही, गढूळ पाणी पिण्याची गरज नाही. प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या टाकीने जलजीवन मिशनचं काम सुरू आहे. सन्माननीय संजीव रेड्डी आमदार साहेब असताना त्यांनी अतिशय मिशन मोडवर पर्सनल हा विषय घेऊन पूर्ण मतदारसंघामध्ये हा चांगलं काम केलं. वणी शहरामध्ये सुद्धा सीएम साहेब असताना म्हणजे मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी घोषणा केली आणि आज ते काम पूर्णत्वास गेलेलं आहे, जात आहे आणि नजीकच्या काळामध्ये आपण त्याचं भूमिपूजन, सॉरी, उद्घाटन, लोकार्पण करतोय. म्हणजे प्रत्येक जणाची गरज हेरून पूर्ण देश या दिशेने वाटचाल करतोय. हे एक विकसित देशाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आहे. किती दिवस आम्ही विकसनशील असावं, त्याला आपण एक डेव्हलपिंग कंट्री, किती दिवस मी माझ्या मुलांना सांगणार की yes, India is the developing country? Why not we are saying India is developed country?
We should say, आपण म्हटलं पाहिजे की यस, आमचा देश विकसित आहे, विकसितशील नाही. पण आपल्याला एक मानसिकता अशी झाली होती की त्याच्यामध्ये म्हणजे सांगण्याची, म्हणून हे होतं. परंतु आता आम्ही जगामध्ये गर्वाने सांगू शकतो की जगातली सर्वात पाचव्या नंबरची, चौथ्या नंबरची, काल परवा पाचवी लोक अर्थव्यवस्था आज चौथी झाली. Now we are targeting third economy, तिसरी इकॉनॉमी 2027मध्ये. हे आपण 47 पर्यंतचं टार्गेट फिक्स केलं आहे. आज सर्वात ग्रोईंग इकॉनॉमी जगामध्ये आपली आहे की कोरोनामध्ये सर्व देशाचा GDP असो, विकसित देश चायना शिवाय USचा तुम्ही पहा, विकासशील देश आणि आपला 6.8 आहे. कुणीही देश 3च्या वर नाही आहे. तर हे जगामध्ये केवळ अशा नेतृत्वामुळे होऊ शकलं की जे नेतृत्व आज जगाला मार्गदर्शक ठरतं, असं नेतृत्व की जे दूरगामी विचार करतं, असं नेतृत्व की ज्यांनी स्वतःच्या पावलावर देशाला, पायावर देशाला उभं करायची ताकद ठेवून विकसित भारताचं स्वप्न पाहिलं. म्हणून हा सर्व विचार करून आपण पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्हा संघटन म्हणून विचार करतो, आपण आजवर 117 नुक्कड सभा घेतल्या. 117. आमच्याकडे एक शक्ती केंद्र नावाचे कन्सेप्ट आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, म्हणजे चार बूथला, चार बूथ, पाच बूथचा मिळून एक गट, त्याचा शक्ती केंद्र प्रमुख. तर अशा सर्व शक्ती केंद्रावर आपल्या सभाचं आपण नियोजन केलं होतं. काही ठिकाणी पावसामुळे नाही होऊ शकल्या, परंतु तरीही 117 ठिकाणी झाल्या. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये 117 सभा आम्ही घेऊ शकलो. त्याच्यानंतर वेगवेगळे आपण एक पत्रकं वाटण्याचा कार्यक्रम केला. 1 लाख पत्रकं आपण 1 लाख कुटुंबापर्यंत पोहोचवले. त्यानिमित्तानं जे पत्रक असं तुम्हाला मिळालेलं आहे ते पत्रकं आणि पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक संघटन नव्यानं हे करून, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सिस्टमॅटिक आणि एक ज्याला एक म्हणतो एक डायनॅमिक युनिट असतं कामाचं. 1+30 वगैरे आपण करतो, एका बूथवर एक कार्यकर्ता आणि 30, त्या सर्वांना कामी लावणं. आणि पुढच्या काळामध्ये आता जे नवीन आमची टीम झाली आहे सर्व, म्हणजे माझ्या सहित, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. पुढच्या काळामध्ये आम्हाला सर्वच्या सर्व नगरपालिका निवडून आणण्याचं आपलं टार्गेट आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये युती झाली तर पक्ष वरच्या पातळीवर ठरवेल, महायुतीमध्ये आम्ही लढतो आहोत. परंतु जर दुर्दैवाने किंवा एन एन प्रकारे जर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये युती होऊ शकली नाही फॉर the any reason, तर आम्ही एवढे सक्षम आहोत भारतीय जनता पार्टी की आम्हाला खात्री आहे की आमचं जे विद्यमान नेतृत्व आहे, जिल्ह्याचे सर्व नेते आहेत, जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, की 100% जिल्हा परिषदेवर यावेळी कधी नव्हे ते भारतीय जनता पार्टीचा कमळ असलेला झेंडा फडकेल. कधी नव्हे ते भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा पहिल्यांदा बसवण्याचं स्वप्न म्हणजे तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही संकल्प करून ते सिद्ध करू. कारण आजवर दुर्दैवानं कधीही भाजपचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष नाही होऊ शकला. म्हणजे सिन्स the बिगिनिंग एस्टॅब्लिशमेंटपासून उपाध्यक्ष होते, मागच्या वेळी श्यामभाऊ जयस्वाल उपाध्यक्ष होते, परंतु यावेळी स्वबळावर भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदेला भाजपचा जिल्हा परिषद अध्यक्ष बसेल. आणि जे आमच्या पिढ्या पिढ्यांनी स्वप्न पाहिलं की जे मिनी मंत्रालयावर भाजपचा असला पाहिजे अध्यक्ष, ते यावेळी साकार होईल. सर्व आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी, म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये वणी, पांढरकवडा, घाटंजी, आर्णी, यवतमाळ या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्यापैकी मागच्या वेळी वणीमध्ये जनसमर्थन प्रचंड आम्हाला मिळाले. 22 नगरसेवक आपले 26 पैकी निवडून आले, म्हणजे न भूतो न भविष्यती हे सर्व यश, जनसमर्थन मिळालं. आणि आम्ही त्या जनसमर्थनाला कुठेही हे नाही करता 100% त्या पातळीवर, कारण प्रचंड निधी सन्माननीय हंसराज भैया असो, संजूभाऊ पुटकुरारजी असो आणि तारेंद्रजी असो, यांच्या लिडरशिपमध्ये वणी नगराचा कायापालट करायचा आपण सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू का की कुठलाही विकास किंवा development he it's a continuous process आहे. ही टार्गेटेड का 3 वर्षामध्ये सर्व होईल असं नाही होत. मान्य आहे की अनेक म्हणजे जनतेची असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे किंवा काय जे असेल किंवा ते असं होत नाही की 5 वर्षातच होईल. विकसनशील किंवा विकसनशील जी प्रक्रिया आहे ही निरंतर चालणारी प्रक्रिया असते. त्यामुळे आपण ज्या ज्या प्रायोरिटीज होत्या ते करून 100% एक एक मार्ग आपण काढतोय त्याच्यातून. परंतु एक मात्र निश्चित की भारतीय जनता पार्टी जे जे शब्द देते, आमचे नेते देवेंद्रजी असो की मोदीजी असो, आम्ही जो शब्द दिला असा एकही शब्द नाही की जो आम्ही पाळला नाही, आम्ही पाळला नाही असं. हां, ठीक आहे, त्याला थोडीफार काळ मर्यादा लागू शकतो, 4 दिवस लेट होऊ शकतो, आफ्टर ऑल आर्थिक बजेट असतात अनेक विषयाचे. परंतु या पुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने दिलेले सर्व शब्द, सर्व आश्वासन, म्हणजे आम्ही पोलीस पाटलाच्या पगारापासून होमगार्डाच्या पगारापर्यंत, 20% अनुदानापासून सर्व सर्व विषयावर आपण काम करतो आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीवर, वेळ पडली तो स्वबळावर लढेल आणि 100% यश संपादन करू. आमचे सर्व नेते याच्यामध्ये ताकदीने उतरतील. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चमू हे निवडणुकीला फेस जातील. त्यासाठीचा पूर्ण होमवर्क आमचा तयार झाला आहे. तसंही भारतीय जनता पार्टी इलेक्शन पाहून काम करत नाही, तर 24 तास आम्ही जनतेच्या सेवेमध्ये असतो. मी इलेक्शन मोड म्हणणार नाही, म्हणजे खरं म्हणजे एक इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या इलेक्शनची तयारी त्याच दिवशीपासून सुरू करायची असते. त्यामुळे आम्हाला इलेक्शनसाठी वेगळी प्रिपरेशन करायची आमची तयारी गरज नाही आम्हाला, कारण आमची ती गरज आम्ही 24 तास 12ही महिने करत असतो. त्यामुळे कधीही निवडणुका घोषित झाल्या तरी आम्ही तयार आहोत. आमची ती सिस्टम रेडी असते, आमचं एकूण स्ट्रक्चर मजबूत आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं पत्रकार म्हणून हा सर्व विषय म्हणजे संकल्प से सिद्धी अभियान असो किंवा आमची स्वबळाची तयारी आणि ताकद असो, आपण जनतेपर्यंत पोहोचवावा.